नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत आणि चविष्ट भाजणीची चकली. दिवाळी असो किंवा कुठलाही सण, चकली म्हटल्यावर सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण अशी कुरकुरीत अशी चकली बनवणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान अशी कमेंट्स करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला तर आता साहित्य बघूया. मी घेतलेली आहे एक वाटी हरभरा डाळ, थोडी कमी उडदाची डाळ, त्या त्यामध्ये अजून सपाट वाटी मुगाची डाळ, एक वाटी पोहे आणि दोन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. तर आज चला आपण भाजणीला भाजायला सुरुवात करूया. भाजणी अशी गोल्डन होईपर्यंत डाळी भाजून घ्यायच्या आणि तांदूळही गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायच्या. चला तर मग आपण भाजणी भाजून घेऊया आधी. इथे मी भाजण्यासाठी धने घेतलेले आहे तीन चम्मच आणि जिरं घेतलेले आहे तीन चम्मच, तेही आपण आता भाजून घेऊया. तर अशी आपली भाजणी तयार झालेली आहे. ते आता गिरणीमधून बारीक दळून आणायचं. हे बघा, मी गिरणीतून बारीक दळून आणलेलं आहे. तर साधारण ते दीड किलो भरलेलं आहे. तर मी याच्यामधनं अर्ध्याच पिठाच्या चकल्या बनवणार आहे. तर तुम्ही इथे बघा, हे प्रीमिक्स म्हणून एक महिनाही टिकू शकते. तर तुम्ही जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही चकल्या बनवू शकतात. तर इथे घेतलेले आहे मी दोन चम्मच मिरची घेतलेली आहे, लाल मिरची.
त्यानंतर थोडी हळद, तीळ घेतलेली आहे मी थोडी इथे तीन ते चार चमच. तुम्हाला तीळ पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकतात. चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित असे. त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे चार ते पाच चमच मी कडक केलेलं तेल टाकलेलं आहे मोहन तेलाचं. हे व्यवस्थित असं खूप गरम झाले पाहिजे, गरम गरमच त्यामध्ये टाकायचे. मिक्स करून घ्या. हे पीठ व्यवस्थित असे चोळून घ्यायचे हाताने. हे बघा, आता पीठ थोडे थंड झालेले आहे. त्यानंतर मी व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घेते. पूर्णपणे व्यवस्थित असा मुटकुळा पण तयार झालेला आहे. दोन्ही हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. एकजीव मिक्स करण्यामध्ये पण खूप मेहनत असते, त्यामुळे व्यवस्थित असे मिक्स केल्यावर आपली चकली पण छान येते. हे बघा, मी पूर्णपणे मिक्स केलेले आहे पीठ. त्यानंतर मी गरम पाणी ठेवलेले होते पिठामध्ये टाकायला. पीठ मी गरम पाण्यामध्ये पीठ भिजवून घेणार आहे. पाणी थंड नाही घ्यायचे, पाणी गरमच पाहिजे, त्यामुळे आपली चकली व्यवस्थित अशी कुरकुरीत येते. थंड पाण्याने चकली बिघडून जाईल, त्यामुळे गरमच पाणी घ्यायचे. मी रेशनच्या तांदळांचा वापर केलेला आहे. रेशनच्या तांदळाला पाणी जास्त लागतं. थोडे थोडे करून पाणी मिक्स करायचे आणि अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचे. हे बघा, मी असा मऊसूत असा पिठाचा गोळा तयार केलेला आहे. तो मी आता दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. हे बघा, दहा मिनटं झाल्यानंतर मी पीठ व्यवस्थित असे तयार झालेले आहे आपले. पिठामध्ये पाणी भरपूर लागतं, साधारण मला दोन ग्लास पाणी लागलेले आहे आणि पाहिजे असेल तर तुम्ही वरतून थोडे थोडे पाणी टाकू शकतात. इथे मी घेतलं आहे चकलीचं सोऱ्या. सोऱ्यामध्ये थोडे थोडे पीठ टाकून आपण चकल्या चकल्या पाडून घ्यायच्या. हे बघा, छान अशी काटेरी चकली तयार होते. थोडेसुद्धा तुटत नाही किंवा तुकडे पण नाही पडत त्याचेवाले. छान अशी गोल पाहिजे आपण गोल असे आकारामध्ये चकली पाडून घ्यायची.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. ते बघा, मी तळण्यासाठी इकडे तेल पण ठेवलेले होते गॅसवरती. तर आता आपण चकल्या तळून घेऊया. एक एक चकली करून मी पिठा तेलामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, चकलीला जोपर्यंत खालची साईड व्यवस्थित अशी भाजत नाही तोपर्यंत चकली उलटी करायची नाही, त्यामुळे चकली तुटून जाते मग. हे बघा, छान अशी खालून कुरकुरीत चकली झालेली आहे. तर नंतर उलटवायचं आणि मस्त कुरकुरीत असं मंद आचेवर चकल्या होऊ द्यायच्या, तळू द्यायच्या. हे बघा, आपल्या चकल्या अशा छान अशा तयार झालेल्या आहेत, कुरकुरीत आणि दिसायलाही सुंदर. अशाच मी सर्व चकल्या तळून घेणार आहे. इथे आपल्या सर्व चकल्या तयार झालेल्या आहेत आणि आपलं प्रिमिक्सही थोडंसं बाकी आहे, पाहिजे तेव्हा तुम्ही चकल्या बनवू शकतात. तर अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा चकल्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही हेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट करा. Thank you.